जर तुम्हाला खरंच online earning सुरू करायचे असेल तर आधी हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण नव्वद टक्के लोक इथेच फेल होतात. रील्स बघतात, मोटिवेशन बघतात, पण ॲक्शन घेत नाहीत. मी पण सुरुवातीला ह्याच चुका केल्या होत्या, गोंधळलेलो होतो, कुठून सुरू करायचं, काय करायचं, कोणावर विश्वास ठेवायचा. नमस्कार मित्रांनो, मी पंढरी आणि स्वागत आहे तुमचं पंढरी डिजिटल जर्नीमध्ये. जर तुम्हाला खरंच सुरू करायचं असेल तर या पाच स्टेप्स फॉलो करा. Step one, skills. Skill शिवाय अर्निंग नाही. स्किल्स लागते मित्रांनो, कोणी मोबाईलवर बसून पैसे देत नाही. Video editing, content creation, marketing काहीतरी शिकावं लागतं. Step to, consistency. लोक तीन दिवस काम करतात आणि म्हणतात अर्निंग होत नाही. पहिले तीस दिवस रिझल्टसाठी नसतात मित्रांनो, ते लर्निंगसाठी असतात. पहिले दहा व्हिडिओंना कमी व्ह्यूज येतात, कारण अल्गोरिथम तुम्हाला टेस्ट करत असतो. जर तुम्ही मध्ये सोडलं तर अल्गोरिथम तुमच्यावर विश्वास ठेवत नाही. कमीत कमी साठ दिवस गिव्हअप करू नका, कारण कन्सिस्टन्सी नाही तर सक्सेस नाही. Step three, fake promises. एका महिन्यात लाखो रुपये असं काय नसतं मित्रांनो. जर कोणी शॉर्टकट दाखवत असेल तर समजा गडबड आहे काहीतरी. रिअल अर्निंग मध्ये पेशन्स लागतो, शॉर्टकट नसतात. Step four, free tools. सुरुवातीला पैसे इन्व्हेस्ट करू नका मित्रांनो, फ्री टूल्स वापरा. इंस्टाग्राम, व्हॉट्सअप, यूट्यूब हेच मोठे प्लॅटफॉर्म आहेत, जे आहेत त्यातूनच सुरुवात करा. Step five, mindset. पाचवी आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट माइंडसेट. लोक काय म्हणतील हे विसरा, फोकस फक्त तुमच्या ग्रोथवर ठेवा. जर माइंडसेट स्ट्रॉंग नसेल तर स्किल पण काम करत नाही मित्रांनो, त्यामुळे माइंडसेट स्ट्रॉंग ठेवा. Online earning आधी डोक्यात सुरू होते, मग मोबाईलमध्ये. जर तुम्ही मेंटली स्ट्रॉंग असाल ना तर तुम्हाला कोणीच थांबवू शकत नाही. मी पण अजून शिकतो आहे, मी पण Perfect नाही, पण थोडं पुढे जात आहे. तुम्ही पण सुरुवात करा, कारण Perfect वेळ कधीच येत नाही मित्रांनो. जर तुम्हाला खरंच प्रॅक्टिकल online earning guidance पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा START, मी तुम्हाला स्वतः पर्सनली रिप्लाय देईन.